कधी कधी लहानपणी चपाती किंवा पोळी शिल्लक राहायची तेव्हा आई हमखास हा पदार्थ बनवायची. तर इथे बघा माझ्या सुद्धा रात्रीच्या 2 चपात्या उरलेल्या होत्या, मग काय लगेच हा पदार्थ बनवायला घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन्ही चपातीचे बघा असे तुकडे करून घातले. नंतर यामध्येच एक हिरवी मिरची तोडून घातली. आता जेवढं तिखट हवं तेवढी हिरवी मिरची यामध्ये ॲड करायची आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या आणि झाकण लावून मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर बघा हे असं थोडंसं जाडसरच वाटून घेतलं. चांगलं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. फक्त मिक्सर एकसारखा फिरवू नका, नाहीतर मग लगदा होतो. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे सुरुवातीला कुरकुरीत करून घ्यायचे, चांगले तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे यासाठी सुरुवातीला तळायचे की ते छान कुरकुरीत होतात. तर सतत ढवळत शेंगदाणे हे चांगले कुरकुरीत करून घेतले. आता हे कढईमध्येच मी एका साईडला करून घेते आणि यामध्येच जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा ॲड करते. चांगलं हे मिक्स करून घेते आणि कांदा हा लवकर शिजावा यासाठी यावर मी झाकण ठेवलेलं आहे. तर मध्यम आचेवर मिनिटभर फक्त झाकण ठेवलं. कांदा बघा छान ट्रान्सपरंट झालेला आहे आणि करपलेला सुद्धा नाही. आता पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेते आणि आता यामध्ये सुरुवातीला जी चपाती आपण मिक्सरला फिरवून घेतलेली होती ती संपूर्ण ॲड करायची आणि यातच वरतून रंगाकरिता पाव चमचा हळद पावडर आणि पाव चमचा थोडंसंच लाल तिखट घातलं. तर सर्व पदार्थांचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार क्वांटिटीनुसार कमी जास्त करून घ्या आणि चिमूटभरच साखर घातली. मस्त चटपटीत हा पदार्थ तयार होतो, नक्की करून बघा. तसेच चवीनुसार मीठ ॲड केलं तर मीठ हे थोडंसं कमीच घालायचं, कारण आपण चपातीमध्ये सुद्धा मीठ ॲड केलेलं असतं. आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा या ठिकाणी तयार झालेला पदार्थ मस्त चमचमीत आणि चटपटीत तयार झालेला आहे. तर हा पदार्थ तुम्ही सुद्धा खाल्लेला असेल किंवा बनवत सुद्धा असाल, कारण इथे आपण फोडणीची चपाती तयार केलेली आहे. आणि जर बनवत नसाल तर एकदा उरलेल्या चपात्यांपासून किंवा ताज्या चपात्यांपासून सुद्धा हा पदार्थ तयार करू शकता. तर आता गॅस बारीक करायचं, पुन्हा एकदा झाकण ठेवून हे मिनिटभर वाफवून घ्यायचं. तर बघा मस्त सुगंध सुटलेला आहे. आता वरतून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. चटपटीतपणासाठी लिंबू पिळून घातला, पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. तर बघा इथे फोडणीची चपाती तयार झाली, मस्त दिसत आहे. गरमागरम ही फोडणीची चपाती खायला घ्यायची, खूप चविष्ट अशी लागते, मस्त पौष्टिक आहे. करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे करता का हे पटकन कमेंट करा. रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.